अमेरिका आणि रशिया सध्या या दोन देशांमधला तणाव प्रचंड वाढलाय. आधी ट्रम्प आणि पुतीन यांच्यात बुडापेस्ट इथं होणारी मिटिंग रद्द झाली. त्यानंतर आता ट्रम्प यांनी रशियन तेलाबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेतला. अमेरिकेनं रशियाच्या दोन सर्वात मोठ्या तेल कंपन्यांवर निर्बंध लादलेत. रशियानं युक्रेनसोबत शांततेसाठी बोलणी करावी यासाठी ट्रम्प यांनी हे निर्बंध लादले. ट्रम्प यांच्या या निर्बंधाचा थेट परिणाम भारतावरती होणार आहे. खास करून भारतातली सर्वात मोठी प्रायव्हेट कंपनी असलेल्या रिलायन्सचं यामुळे मोठं नुकसान होणार आहे. रशिया युक्रेन युद्ध सुरू झाल्यापासून या दोन रशियन कंपन्या भारताला मोठ्या प्रमाणात कच्च्या तेलाचा पुरवठा करत होत्या. मात्र आता अमेरिकेनं त्यांच्यावरती निर्बंध लादल्यामुळं भारतात येणाऱ्या रशियन तेलावरती प्रभाव पडणार आहे. अमेरिकेनं रशियन तेल कंपन्यांवरती लावलेले निर्बंध नेमके आहेत काय, याचा परिणाम रिलायन्ससारख्या कंपन्यांवरती कसा होणार आहे, त्यामुळे आता भारतात होणारी रशियन तेलाची आयात थांबणार का, आता भारतापुढे काय पर्याय उरले आहेत का, सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी अमेरिकेनं रशियन तेल कंपन्यांवरती काय निर्बंध लादले ते पाहू. रोझनेफ्ट आणि लुकोईल या रशियाच्या दोन सर्वात मोठ्या तेल कंपन्या आहेत. अमेरिकेनं या दोन्ही तेल कंपन्यांवरती कडक निर्बंध लादलेत. इथून पुढे अमेरिकेतली कोणतीही कंपनी या दोन तेल कंपन्यांसोबत व्यापार करू शकणार नाही. एवढंच नाही तर कोणतीही फॉरेन कंपनी म्हणजे भारतासारख्या तिसऱ्या देशातली कंपनीसुद्धा या रशियन कंपन्यांसोबत व्यापार करू शकणार नाही. जर भारतातल्या एखाद्या कंपनीनं तसा प्रयत्न केला तर अमेरिका त्या कंपनीवरती सुद्धा कडक निर्बंध लावेल. यासाठी अमेरिकेनं एक महिन्याचा वेळ दिलाय. अमेरिकेनं म्हटलंय की ज्यांचे या दोन रशियन कंपन्यांसोबत व्यापारी संबंध आहेत त्यांना एकवीस नोव्हेंबरपर्यंतचा वेळ देण्यात येतोय. त्यानंतरही जर व्यापार सुरू राहिला तर त्या कंपन्यांवरही निर्बंध लादले जातील. रोझनेफ्ट आणि लुकोईल या दोन रशियन कंपन्यांवर युक्रेनमधल्या युद्धासाठी रशियाला निधी पुरवल्याचा आरोप आहे. या दोन कंपन्या एकत्रितपणे दररोज एकतीस लाख बॅरल तेलाची निर्यात करतात. एकट्या रोझनेफ्ट कंपनीचा जागतिक तेल निर्यातीतला वाटा अंदाजे सहा टक्के असून रशियाच्या एकूण तेल निर्यातीतला वाटा पन्नास टक्क्यांपर्यंत. एकूणच काय तर तेलाच्या माध्यमातून रशियाला जी कमाई होते ती थांबवण्यासाठी अमेरिकेनं हे कडक पाऊल उचललंय. आता अमेरिकेच्या या निर्बंधाचा सर्वाधिक फटका कोणाला बसेल ते पाहू. अमेरिकेच्या या निर्बंधाचा सर्वाधिक फटका भारतातली सर्वात मोठी प्रायव्हेट कंपनी असलेल्या रिलायन्स इंडस्ट्रीजला बसणार आहे. रिलायन्स ही रशियन तेलाची सर्वात मोठी खरेदीदार आहे. रशियातून भारतात दररोज सतरा लाख बॅरल तेलाची आयात होते. त्यापैकी निम्म्या तेलाची खरेदी रिलायन्स इंडस्ट्रीजकडून केली जाते. कंपनी हे तेल शुद्ध करून त्याचं रूपांतर पेट्रोल, डिझेल आणि विमानाच्या इंधनात करते. त्यानंतर हे इंधन युरोप आणि अमेरिकेसारख्या मोठ्या बाजारपेठांमध्ये विकलं जातं. याद्वारे रिलायन्सला प्रचंड नफा होतो. रिलायन्स युरोप आणि अमेरिकेतल्या British Petroleum, Exxon Mobil, Glencore, Vitol आणि ट्रॅफिगुरासारख्या मोठ्या कंपन्यांना इंधनाचा पुरवठा करते. अंदाजानुसार सवलतीच्या दरानं मिळणाऱ्या रशियन क्रूड ऑइल्सच्या व्यापारातून रिलायन्सनं तब्बल सहा अब्ज डॉलर्सचा नफा कमावला. रिलायन्स इंडस्ट्रीजनं डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये रोझनेफ्ट कंपनीसोबत दहा वर्षांसाठीचा करार केला.
या करारानुसार रिलायन्स रशियातून दररोज पाच लाख बॅरेल कच्चं तेल आयात करत होती. याची किंमत वर्षाला बारा ते तेरा अब्ज डॉलर्स एवढी आहे. या करारानंतर रिलायन्स संपूर्ण जगात रशियाकडून सर्वाधिक तेल घेणारी कंपनी बनली. दोन हजार बावीसमध्ये रिलायन्सच्या एकूण तेल खरेदीत रशियन तेलाचा वाटा हा फक्त दहा टक्के होता, पण दोन हजार पंचवीसमध्ये तो साडेतीन पटीनं वाढून छत्तीस टक्के इतका झाला. रिलायन्सची गुजरातच्या जामनगर इथं तेलाची मोठी रिफायनरी आहे. इथे गेल्या तीन वर्षात रशियन क्रूड ऑइलची आयात मोठ्या प्रमाणात वाढली आहे. यावर्षी जानेवारी ते जुलै दरम्यान या प्रकल्पानं अठरा पॉईंट तीन दशलक्ष टन रशियन क्रूड ऑइल आयात केलं, जे गेल्या वर्षीच्या तुलनेत चौसष्ट टक्के जास्त आहे. याची किंमत आठ पॉईंट सात अब्ज डॉलर्स एवढी आहे. मात्र आता अमेरिकेनं रशियन कंपन्यांवरती बंदी घातल्यानं रिलायन्सच्या या व्यापाराला मोठा फटका बसणार आहे. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार अमेरिकेनं लादलेल्या निर्बंधामुळे रिलायन्स इंडस्ट्रीजचा नफा तीन हजार ते तीन हजार पाचशे कोटी रुपयांनी कमी होण्याची शक्यता आहे. अमेरिकेच्या निर्णयामुळे रिलायन्सच्या रिफायनिंग सेगमेंटचा खर्च सुमारे बारा टक्क्यांनी वाढू शकतो, कारण ते सध्या पर्यायी तेलाच्या शोधात आहेत. आता अमेरिकेच्या या निर्बंधावर रिलायन्सनं काय प्रतिसाद दिलाय ते पाहू. रिलायन्सला जेव्हा विचारण्यात आलं की कंपनी रशियाकडून तेल आयात कमी करण्याचा विचार करते का, त्यावर कंपनीनं उत्तर दिलं की ते हळूहळू रशियाकडून तेलाची आयात कमी करतायत. रिलायन्स इंडस्ट्रीजनं गेल्या आठवड्यात मिडल ईस्टमधून तेलाची खरेदी केली. आता असं नाहीये की रिलायन्सनं मिडल ईस्टमधून पहिल्यांदाच तेलाची खरेदी केली, मात्र यावेळी खरेदीचं प्रमाण वाढलेलं आहे. ब्लूमबर्गच्या रिपोर्टनुसार रिलायन्सनं कमीत कमी पंचवीस लाख बॅरल तेलाची खरेदी केली आहे. यामध्ये इराकचं बसरा मीडियम, अल शाहीन आणि कतार लँड यांचा समावेश आहे. हे तिन्ही मिडल ईस्टमधल्या तेलाचे प्रकार आहेत. बसरा मीडियम हे इराकच्या बसरा प्रांतात मिळणारं तेल आहे. अल शाहीन हे कतारचं प्रमुख तेल आहे, जे कतारच्या अल शाहीन प्रांतात मिळतं. तर कतार लँड हे सुद्धा कतारच्या तेलाचाच एक प्रकार आहे. यासोबतच रिलायन्सनं विचारलंय की त्यांना मिडल ईस्टमधून रशियन कच्च्या तेलाच्या क्वालिटीचं तेल मिळू शकतं का? याचाच अर्थ रिलायन्स आता इथून पुढे रशियाऐवजी मिडल ईस्टमधून तेलाची आयात करण्याची शक्यता आहे. आता अमेरिकेनं रशियन कंपन्यांवरती जे निर्बंध लादले याचा परिणाम रिलायन्सप्रमाणेच आणखी कोणत्या भारतीय कंपन्यांवरती होऊ शकतो, तर याचा परिणाम नायरा एनर्जी या कंपनीवरती होणार आहे. नायरा एनर्जी ही रिलायन्स नंतर भारतातली दुसरी सर्वात मोठी ऑइल रिफायनरी चालवते. ही रिफायनरी गुजरातच्या द्वारका जिल्ह्यातल्या वाडीनार इथं आहे. या कंपनीत रशियाच्या रोजनेफ्ट कंपनीची एकोणपन्नास टक्के मालकी आहे. केपलरच्या आकडेवारीनुसार दोन हजार बावीस पर्यंत नायराच्या एकूण तेलाच्या खरेदीत रशियन तेलाचा वाटा सत्तावीस टक्के होता. मात्र दोन हजार पंचवीसमध्ये तो जवळपास तीन पटीनं वाढून बहात्तर टक्के एवढा झाला. रिलायन्सप्रमाणे नायरा सुद्धा रशियाकडून सवलतीच्या दरात कच्च्या तेलाची आयात करते आणि त्याचं इंधनात रूपांतर करून ते अमेरिका आणि युरोपातल्या मार्केटमध्ये विकते. दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सहा महिन्यात नायरानं जगभरात सुमारे तीन दशलक्ष मेट्रिक टन इंधनाची निर्यात केली. या व्यापारातून नायरानं तब्बल पाच अब्ज डॉलर्सचा नफा कमावलाय. मात्र आता अमेरिकेनं रोजनेफ्टवरती निर्बंध लादल्यानं नायराच्या व्यापारावरती मोठा परिणाम होणार आहे. आता अमेरिकेच्या या निर्बंधाचा परिणाम भारतातल्या सरकारी तेल कंपन्यांवरतीही होऊ शकतो का ते पाहू.
या निर्बंधाचा परिणाम भारत पेट्रोलियम, इंडियन ऑइल आणि हिंदुस्तान पेट्रोलियम सारख्या कंपन्यांवरती फारसा होण्याची शक्यता नाहीये, कारण या कंपन्या थेट रशियन कंपन्यांकडून नाही तर मध्यस्थांमार्फत तेल खरेदी करतात. त्यामुळे सध्या तरी त्यांची रशियन तेलाची आयात लगेच थांबवण्याची योजना नाही. पण अमेरिकेकडून वाढता दबाव पाहता भारत हळूहळू रशियन तेलाची आयात करणं कमी करू शकतो असं बोललं जात आहे. भारताने याची सुरुवात केल्याची चिन्हही आहेत, कारण भारतानं ऑगस्ट महिन्यात रशियाकडून दररोज सरासरी सतरा लाख बॅरल कच्चं तेल आयात केलं होतं. पण सप्टेंबरमध्ये हा आकडा काहीसा घसरून सोळा लाख बॅरलवरती आलाय. भारत आपल्या गरजेच्या ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त तेल दुसऱ्या देशांकडून आयात करतो. यामध्ये रशियाचा वाटा सर्वाधिक चौतीस टक्क्यांचा आहे. जर भारताला रशियाकडून तेल आयात करणं थांबवायचं असेल तर त्याला अन्य देशांकडून आयात वाढवावी लागेल. रशियानंतर इराक हा भारताचा सर्वात मोठा तेल सप्लायर आहे. भारताच्या एकूण तेल आयातीत इराकचा वाटा एकवीस टक्क्यांच्या आसपास आहे. त्यानंतर सौदी अरेबिया पंधरा टक्के, यू ए ई दहा टक्के आणि अमेरिका सात टक्के असा नंबर लागतो. पण या देशांपेक्षा भारताला रशियाकडून स्वस्त दरात तेल मिळतं. भारत रशियाकडून त्रेसष्ट डॉलर प्रति बॅरल किमतीनं तेलाची खरेदी करतो, तर अमेरिका आणि सौदी अरेबिया सारख्या देशांकडून भारताला त्र्याऐंशी डॉलर प्रति बॅरल दरानं तेल मिळतं. त्यामुळे रशियाकडून तेलाची आयात करणंच भारतासाठी फायद्याचं आहे. तसं पाहिलं तर अमेरिकेच्या या निर्बंधाचा फटका रिलायन्स सारख्या कंपन्यांना मोठ्या प्रमाणात बसणार आहे. ट्रम्प यांनी या निर्बंधाची घोषणा केल्यानंतर गुरुवारी ब्रेंट क्रूडची किंमत प्रति बॅरल पाच टक्क्यांनी वाढून पासष्ट पॉईंट पन्नास डॉलर्सवर पोहोचली. दुसरीकडे अमेरिकेच्या या निर्बंधाबाबत भारताची अधिकृत भूमिका अजूनही स्पष्ट नाही. सरकारने अजून तरी रिफायनर्सना रशियन कच्च्या तेलाची आयात थांबवण्याचे स्पष्ट निर्देश दिलेले नाहीत. पण भारत हळूहळू रशियाकडून तेलाची आयात कमी करतोय हे दिसून येतंय. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? अमेरिकेच्या निर्बंधानंतर भारतानं रशियाकडून तेलाची आयात करणं थांबवावं का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.